या इथं काय परिस्थिती तुम्हाला ताराची? इकडे पुढे सांगायला लागलं.
लागतोय.
हा?
लागतोय करंट.
कुठं?
ताराला किंवा इथं पाणी वगैरे भरून ठेवलं ना, तर असं हात घातला ना, आपोआप असं थरथर होतं.
अजून 400 गेलो मग तर काय विषय.
ती दोन शिकी
पण यांचं म्हणणं टेक्निकल जुळतंय का? इथं कोण डिपार्टमेंटचं कोण असेल ना सर, त्यांचं म्हणणं टेक्निकल जुळतंय का?
टेक्निकल जुळण्यासाठी तुम्हाला 8 दिवस बॅग घेऊन मुक्कामी राहावं लागेल.
सर, मी आताच थांबणार.
त्यामुळे टेक्निकल
नाही, तसं नाही, म्हणजे अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच मांडा ना. माझा आमदार साहेब इथे आहे.
तेच सांगतो, हे वास्तविक लोक बोलतात ना, अनुभवतात म्हणून बोलतात ना.
तुझं म्हणणं अधिकाऱ्यांनी जरा मग ते काळजी घ्यावी ना.
हे HVDC आहे, हाय व्होल्टेज DC line, म्हणजे AC नाही, त्याच्यामुळे याचं म्हणजे करंट असं हे नसतं AC.
हो ताई.
ताईंना पुढे येऊ द्या.
काय काय म्हणत होतं काय?
इथं म्हणजे पाणी वगैरे ठेवलं ना, करंट लागतोय. जाळीला पण कधी कधी करंट येतो आणि पाऊस आला नाही तर असं पूर्ण ठिणग्या ठिणग्या पडतात.
स्पार्किंग होत.
स्पार्किंग.
अॅल्युमिनियमचा टोप आत्ता सुद्धा जर कोणाला बघायचं असेल ना, अॅल्युमिनियमच्या टोपमध्ये पाणी घ्यायचं आणि बिगर चप्पल घाल त्याच्या खालून चालायचं, लगेच जाणवेल तुम्हाला.
असं होत नाही सर, सेफ्टीचे क्लिअरन्सेस आपण मेंटेन करूनच लाईन.
साहेब, साहेब होतंय साहेब, आम्ही बाधित आहे, बाधित होतंय.
हे चुकी सांगताय साहेब तुम्ही. साहेब, माझ्या वावरात पोल आहे, तुम्ही जे म्हणताय ना असं होत नाही, होतंय साहेब ते. आता आपण जाणार त्या पोलवर आणि दुर्दैव तुम्हाला सांगतो, हे जे काचेचे मणी बसवले ना तुम्ही, त्याचा ब्लास्ट होतो आणि एवढल्या काचा तुमच्या बुलेटपेक्षा स्पीडने येतात. जर खाली जर शेतकरी मजूर सापडला तर तो जागेवर मारणार. त्या काचा सुद्धा तुम्हाला दाखवतो मी.
काय बोलले तुला?
वारंवार तुमच्या ते पडघ्याचे साहेब आहेत ना, लिखी द्यायला सुद्धा तयार नाही म्हणून मला कोर्टात जायचं तुमच्या विरोधात. तुमच्याकडे काही हेच नाही, इन्शुरन्स नाही, आमचे काही नाही. मजूर जर मेला तर शेतकऱ्यांनी भरपाई द्यायची, कोण द्यायची? त्यांच्याकडे उत्तरच नाही. तुम्हाला दाखवतो ते किती स्पीडने येतात खाली ते तुम्ही पाहिलं पाहिजे साहेब, आमच्या अडचणी द्या.
बोलतो मी थोडं, तुला फोन करतो.
आणि ते करंट येत नाही तुम्ही म्हणता ना, येतो. त्या टिपाडात जर टिपाड असेल ना, हात जर घातला ना, अशा मुंग्या चावल्यासारखं करंट येतो त्याच्यात.
त्याच्या खाली जर ऊस तोडला ना आणि तो कोयते मारला वरती माणूस दोन ट्रकवर, त्याला करंट लागतोय.
तर त्यांनी सांगितलं, माझ्या वावरातला ऊस तोडला, तो म्हणला जर चुकून लोकांना हात लावला ना का डायरेक्ट करंट मारतो.
तिथं नाही लागत, त्याला पण करंट त्या गाडीची
बोरवाले या लाईन खाली जर बोरचा स्रोत असेल ना, बोरवाले असे येतात आणि म्हणतात घेऊ आपण, वर पाहिलं का बोरची गाडी येत नाही.
अजून यांची लाईन गेली, इथं किती टावर दिसतील दादा? तुम्ही हा विचार करा फक्त. आता एवढे टावर इथं उपस्थित आहेत. आणि अजून यांचे 10, 20, 30 टावर इथून जाणार आहेत. मग इथं दादा फक्त टावर सोडून काय दिसेल का?
आणि साहेब तुम्ही म्हणता डीसी डीसी, अहो शेतकऱ्यांना त्रास होतो. ते एसी का डीसी का वेगळी कोणती ते नाही ना माहिती साहेब आम्हाला.
अहो हे शेतकरी स्वतः बघतायत, याला विचार हे घर ते म्हणतात भुयार करून खाली घ्यायचे आम्हाला, त्या वरती नाही खाली घेणार ते खड्डा करून घर खाली बांधणार आहेत आता.
नाही, भयानक त्रास भरपूर आहे.
फार भयानक त्रास आहे, म्हणजे आम्ही बघतोय पावसाळ्यात भीती वाटते, ते असं डायरेक्ट काय म्हणतात ना तसं
आता अजून 400 लाईन गेलो, इथे काय अवस्था राहील गुरुजी? आताच 500 500 400 1000 करंट इथं झालं, काय अवस्था राहणार दादा? 1000 व्होल्ट इथं राहणार आहे.
आणि तुम्ही एक रूट केला का त्याच्यातून चाललंय सगळं.
आता हा टॉवर कुठे येतो इथलं सर्व?
सांगा, या इथं इथं मध्ये येतोय.
कुठं?
तिकडे
टॉवर कुठे येतो? टॉवर टॉवर कुठे येतो? टॉवर
चला चला तुम्ही
टावर दिसतात नाही, अजून हे जे लाईन गेलं, किती टावर दिसतील? हा, मग ही कारण काय का ना दादा इथं काही कसं हाच मुद्दा आहे ना दादा आमचा, 500 200 आणि प्लस 1000. आता थांबा, सायलेंट राहा, फक्त आवाज ऐका दादा, कसा आवाज चालू आहे? येऊ शकत नाही इथे, पावसाळ्यात मालच नाही करत इथं, ऊस बीस माल नाही
इथं, ऊस तुडू शकत नाही ना, गाडी येत नाही.
अरे आता या टावरला जाणार आहे जॉईंट करून शेजारी, आणि आता दुसरा गेला.
या इथं मकाच्या वावरात दादा, मकाच्या आणि ते जे मका आहे ना दोन्ही वावरात त्याच्यामध्ये आणि तिथं एक
हा आधी टॉवर झाले. हा शेतकरी कोण
आहे का इथं स्वतः?
आहे आहे का? एक हा टॉवर आहे हा.
ते हे
एक आणि दोन, आता तिसरा होत्या तुमच्या वावरात, चौथा इथं होतं, आहे कोणाच्या वावरात?
ते तिथं आप्पा कुठे गेले? आप्पा
झाली बात, मला पाठवा 5 मिनिटात. ते आम्ही मागं काय दाढी करायला काय मागं सर का?
यांची जमीन किती विचारायला वाडे साहेब?
हो, आपली जमीन किती गेली बाबा? आपली वाली?
पहिली नाही गेली, आता जाणार आहे. 50 गुंठे.
तुमची जमीन किती गेली?
आमची आता तो एक बाधित झाला तिथं आणि इथं एक येते लाईन ती, तर तिथं जवळजवळ 100 बाय 100मध्ये टावर येतो. हा एक जिल्हा आहे, ही 500 केवीची लाईन आहे. 3 टावर आमच्या शेतामध्ये आहे.
मग लाईन न्यायला विरोध ठाम.
काय होतं, विरोध 100% विरोध आहे ना. इथून मग कसे यांना विरोध केला ना, आधी ज्या लाईन गेले ना त्यांना विरोध केला ना.
विरोध हा विषय आपण नंतर चर्चा होईल. माझं म्हणणं की प्रॅक्टिकल काय नाही आपण समजून घेऊ. आधी आपण परिस्थितीवर चर्चा करू. ते पण अधिकारी पण माणूसच ना, त्यांना कळतं की आपण काय पाहतोय. आता ह्या बाबांची जमीन किती?
टावर होते याच्या
जे अंडरपास होते, छोटी लाईन म्हणजे ही मोठी लाईन 500 kV, आपण खालून असे दोन दोन टॉवरवर होतो.
चार टावर करायचे.
तर साहेबांनी स्पेशल डिझाईन बनवून वरून पास केले सर, 75 मीटर वरून गेले, म्हणजे त्या तारेच्या वरतून एकच टॉवर वर केले.
हे वरून घेतले नाही, वरून
म्हणजे प्रयत्न केले सर आपण जेवढं कमीत कमी
हे वरून गेले बरोबर, म्हणजे खालून जाणार त्याचं काय, खालून जाणारी त्या जागा आहे त्याच्यामध्ये खाली टॉवर खाली माणूस किती वेळ उभा राहिला खाली शेतीमध्ये काम करायला, आलेलं पीक त्याला हातात विळा घ्यायचा आहे, त्या पिकाला हात लावायचा आहे आणि वर हा टॉवर आहे आणि त्याचा आवाज चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, भीती वाटलं की नाही वाटलं आपल्या घरच्यांना, आईला, वडिलांना, बहिणीला, भावांना?
मी पण मी शेतकरी आहे.
उद्या तुम्हाला अरे वस्तू ते बोलू आपण प्रत्येकाला. ज्याला काम ते म्हणले टावर तर मी खाली का विचार करतो, वर शेतकऱ्यांचा हात लागणार नाही, पण खाली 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 कंटिन्यू शेतकरी आहे
खाली
त्याला
जो त्या याच्यामध्ये पिरामिडच्या खाली काम करतो, त्या पिरामिडमध्ये त्याच्या मला धाकधूक किती सारखे. आता आपण एखाद्या टॉवरच्या ॲक्च्युअल खाली जाऊन उभं राहून पाहायला पाहिजे. टॉवर आहे ते काय, तो टॉवर त्या खाली जाऊन उभं राहायला पाहिजे आपण.
आणि एका ठिकाणी
या टॉवरला अशी उंच जी व्यावसायिक पीक आहे, उदाहरणार्थ ऊस येऊ शकतो का त्या प्रेमायसेसमध्ये? म्हणजे जो जागा बाधित झाला शेतकरी, इथं सगळ्यात जास्त शेती तुम्ही चेक करा हे ऊसाची आहे. तेव्हा ऊस आहे बाजूला,
बागायती राहणे सगळं टोटल
जास्त ऊस आहे, बरोबर.
ऊस आहे. आता या ऊसाचं म्हणजे उंचीचं पीक आहे ते एक घेता येत नाही, सगळं बैठं पीक घ्यायचं आणि बैठं पीक घेताना सुद्धा त्या माणसाला खाली वाकून काम करायचं.
परत एक दादा प्रॉब्लेम असतो, जेव्हा कंटिन्यू वरतून पाऊस पडतो ना दादा, पावसात थेंब जेव्हा सर पडते ना आता खाली करंट लागतो, माणूस उभा असतो करंट लागतो. मी ती कंटिन्युटी विचार करा फक्त, जस्ट इमॅजिन त्या गोष्टी ती वरतून पाऊस पडतो ना, ती धार खाली येते ना, करंट लागतो खाली.
बाबा काय म्हटले? एक मिनिट.
पाणी जर असलं ना थोडंसं असं नॉर्मली
कुठल्या पाण्यामध्ये हात घातलं?
खाली आपल्या
याच्या खाली गुरांना भरून ठेवलेलं बॅलर आहे इथंच खाली,
आणि शांत झाल्यावर हात घालून
थोडासा लाईटली असा थोडासा.
या कांद्याला जर पाणी भरलं ना, त्यात पाणी साठलेलं असेल ना, त्याला हात लावतो करंट लागतोय.
ते कशाला दादा, आता कांदे काढायला सुरुवात होईल. जर काही कांदे जर जमीन आवून आली आणि सुकी झाली तर आपल्याला कुदळीने काढावं लागतं छोट्या. ते कुदळ जर लोखंडाची आपण जर मारली अशी आणि ती वाढायला गेलं तरी सुद्धा त्याचा थोडासा नॉर्मली झटका सहित बसल्यासारखं होतोच आपल्याला करंट सारखं.
त्याला लाकूड असतं ना?
नाही, लोखंडाचे आहेत ना, लोखंडाचे आलं पूर्णपणे. दुसरी गोष्ट तुमची आफ्रिकन टॉल मका आहे, ही सुद्धा आता पाणी जरा हे याच्यापेक्षा अजून मोठी 2-3 फूट होती. तो चारा काढताना ती रस भरीत असते पूर्ण, त्याच्यात पाणीच असतं, ते तोडायला कोयता असतो, जरी मागे मूठ असली प्लास्टिकची तरी सुद्धा तोडताना खाली दगडावरती किंवा याच्यावर लागलं त्याचं थोडंसं होतच नाही. आणि जसं मागाशी दादानी सांगितलं की बुवा शेतकरी सगळे आपले ऊस भरतात आहेत, करतात आहेत किंवा मका करतात, साहजिकच भीती वाटतेच ना कोणाला पण.
उंचीच्या पिकाला
म्हटल्यावर त्याला ते काम करणंच आहे.
ह्या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे का 500 केवी आता जाणार लाईन 400 केवी आणि ही गेली लाईन 200 केवी, अशा 1100 केवी एका ठिकाणी होते.
एकाच ठिकाणी
एकाच ठिकाणी 1100 केवी.
यांच्या एकट्याच्या शेतात 3 वेळा बाधित आहे, 3 वेळा टॉवर लाईनचं.
पाऊस पण त्याचा आवाज येईल लगेच.
तुझ्या गॉगलमध्ये पाऊस दिसणार तुला, गॉगल काढला.
कांदे झाकणार नाही, जावा रे पटकन.
इथं उंचीची पिकं घेता येत नाही साहेब. तुम्हाला वाटलं शेती करता शेती करता, इथं तुम्हाला साधं उदाहरण सांगतो का, मला इथं वनराई करायची आहे आणि सागाची झाड लावायची. इमॅजिन करा फक्त, इथं मला काही माझी मी मुंबईला राहतोय, मला इथं शिका सागाची झाड लावायची. साहेब जर हाईट लागेल, सर्टन हाईट गेली ना, त्याच्या त्या रेंजमध्ये पोहोचली ना का खूप करंट लागतो. तुम्ही पण माणसं आहात, तुम्हाला पण माहिती आहे हे रिस्क आहे.
छत्री तर 100%
हे रिस्क आहे.
बरोबर आहे, पण त्या सबस्टेशनमध्ये आम्ही तुमच्यासाठी काम करतो, 24 तास तिथे लोक राहतात.
छत्री जर असेल ना
ते तुम्ही जरा काळजी घेऊन काम करता साहेब. आमची साधी शेतकरी
आम्ही तुमची काळजी घेतलेली आहे की क्लिअरन्स ठेवला, अर्थिंग केलेली
at the time of installation साहेब तुम्ही काळजी घेता, नंतर जेव्हा ते मेंटेनन्स मध्ये येतं ना त्यावेळेला भरपूर प्रॉब्लेम होतात.
नाही नाही, मेंटेनन्स करतो आता त्यांच्याच
दादा, ही लाईन जर पहिली असती तर शेतकऱ्यांचा एवढा विरोध नसता. दादा ही लाईन तिसरी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध हा 100% राहणार आहे. बघा तुम्ही आता.
आमच्याचकडचे माझे मित्र त्यांचेच नातेवाईक इथे बदलून आले या लाईनच्या मेंटेनन्सला, ते स्वतः मेंटेनन्स करतात.
नाव काय साहेब?
जितेंद्र खर्डे.
खर्डे. हा, माझ्याकडे आले होते. ऐका, ते मणी फुटल्यानंतर ऐका, चौथ्यांदा 4 महिने झाले.
तुमचं मी आता
ते म्हणले आम्ही बोलून घेऊ बदलून घेऊ. त्यांना म्हणलं वावर मोकळं झाले साहेब या आता. आता ते म्हणले आमच्याकडे मटेरियलच नाही, फोन कधी कधी घेत नाही.
मी त्यांच्या नातेवाईक आहे, मी याच्यासाठी सांगितलं की आम्ही बरोबर काम करतो असं नाही.
शेतकऱ्यांचा प्रॅक्टिकल अनुभव आहे.
नाही, ते बदलवलं मी स्वतः
अनुभव आहे दादा.
ते आता बाबू बाबू म्हटलं ना ते बरोबर आहे. पहिल्या लाईनला लोकांनी विरोध नाही केला, दुसऱ्यांना पण नाही केला. आता
तुम्ही तिसऱ्यांदा घेऊन आले, आता मग काय राहणार आहे?
माझ्या स्वतःच्या आजोबा झेडपी सदस्य आहेत, माझ्या शेतात पण लाईन
नाही, ते असू द्या, माझं तुमचं आता तुमचं इथं तर काही जात नाही, हे काल्पनिक गोष्ट आहे.
नाही, इथं.
बरोबर आहे.
प्रॅक्टिकल वेगळं आहे. शरद सोनवणे पण काही जात नाही, पण शरद सोनवणे इमॅजिन करायला आलं का काय वाटतं या लोकांना? प्रॅक्टिकल काय, या डोंगराची लाईन तुम्ही एवढ्या आतमध्ये इकडे कशाला आले तिसऱ्यांदा आता फिरायला? तिकडून आपण निघू शकतो ना बाहेरून स्ट्रेट, आपण आतमध्ये काय येतोय? तो डोंगर तिकडे आहे, पलीकडे नगरहून लाईन तिथं आलेली आहे, तिथून आपल्याला सरळ निघता येते ना आपल्याकडे.
जायचं पण पलीकडे.
म्हणजे ते उलट शॉर्टकट आहे आपल्या, तुम्ही इथं आतमध्ये काय येत?
खामुंडीच्या डोंगरात गेले दादा परत रिटर्न.
कारणच सांगितलं
खामुंडी डोंगरात गेले परत.
कारणच सांगितलं नाही अद्याप ते. दादा, ठीक आहे दादा, दादा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. कारण आता इथे यांनी घेतले, पण तिकडून जर त्यांना तसंच निघायचं त्या बाजूला, तर इकडं असं आत येऊन का असं जात आहे मग? हा महत्वाचा प्रश्न आहे.
तेच विचारले दादांनी.
सर, मला एक सांगा, प्रॅक्टिकल ऐका ना, ही लाईन आपल्या तिकडून त्या डोंगरावर इकडे येऊन इकडे निघतो का पुण्याच्या बाजूला आपण? मग इकडे का आले, या साईडला का सरकले? नाही, GMRT तर अजून इकडे आता या साईडला.
दादा GMRT आम्ही आतमध्ये 5.2.
आता 5 इथं 5 किलोमीटर.
तुम्हाला उलट ती लाईन GMRT ला अजून लांब आहे एकदम. तुम्हाला कोणाची परवानगी लागत नाही.
GMRD नाही का इथं शहर?
2.2 किलोमीटर.
तुम्हाला ना कोणाची नुकसान भरपाई द्यायची ना कोणाचं काय करायचंय, तुम्हाला सरळ शासकीय जमिनीत काम करायचंय, तुमच्याबद्दल इंटर डिपार्टमेंट कम्युनिकेशन करून तुम्हाला पुढे जायचंय. आम्हाला पहिले त्यावेळेला पण आम्ही तुम्हाला म्हणतो, त्यावेळेला दादा माझे आमदार होते, त्यावेळेला पण दादांचा शब्द होता, तुमचा हट्ट काय इकडे यायचा, तुमचा हट्ट काय?
साहेब होते, त्यांनी उद्योग केला. टेक्निकली तिकडलं काम झालेलं आहे, इकडलं काम झालेलं आहे.
झालेल्या चुका निस्तारा ना, झालेल्या चुका सुधारा ना, परत परत चुका पुढे गेलं पाहिजे का?
एक मिनिट ऐकता का? वाढून वाढून किती 5 पोल वाढतील, याच्या पलीकडे काय वाढणार?
नंतर केलेलं नाही, ऐका, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ते म्हटले की बाबा तिथून इकडे आले, त्या चुका झाल्या, त्या सुधारा ना, त्या सुधारा, त्या बदला, परत आणि पुढे जाऊ नका.
आपल्याला GMRD सांगितलं होतं की तुम्ही इथून थोडं पुढे जा म्हणून आपण पुढचं केलं.
अहो मी तर म्हणतो GMRD आमच्यासाठी बाबा ते
ऐका, ऐका, ऐका.
सरळ लाईन होती ती.
ऐका सांगतो मी, GMRD कुठं आली?
हा थांबा, त्यांना
कुठं आले मला सांगा. GMRDचा हे अंतर आणि GMRDचं हे डोंगराचं अंतर, डोंगर तिकडे फार, तुम्ही इकडे कसे काय आले?
नाही सर, GMRD नंतर आधी सरळ सरळ लाईन होती ती असं आहे. हा, आधी GMRD मध्येच होती.
तुम्ही GMRD मध्ये जात होते बरोबर आतून. आमचं म्हणणं आहे का तुम्ही तिथून आतमध्ये यायचं काही कारण नाही ना आपल्याकडे.
GMRD जवळ आले, उलट जवळ चालले.
तुम्ही नाही, तुम्ही नाही, ऐका ना, तुमचं काम करणारा माणूसच शेवटी माणसं ही चुकण्यासाठीच असतात. बघा तुम्ही चाकणचा एक पूल एका PWच्या अधिकाऱ्याने कोणाचा तरी नातेवाईकाचा, मंत्र्याचा नातेवाईक म्हणून ते म्हटलं की नाही साहेब ठीक आहे, त्यांच्या पंपाला जर अडचण असेल ना तर तो खाली उतरवा. दोन्ही साईडनी पूल खाली उतरवले, कुठं चाकण चौकात. साहेब याच्यामध्ये आता 1000 माणसं मेली 15 वर्षामध्ये. किती माणसं मेली? चुका कोणी केल्या? माणसानेच केल्या. आणि त्या 15 वर्षानंतर आता ते म्हणतात की आमची चूक झाली आणि आता आम्ही फ्लायओव्हर करू. आणि त्यावर फ्लायओव्हर सांगत होती लोक, जनता तेच म्हणत होती. तिथं ॲम्ब्युलन्स गेली ना, ती तिथून जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत माझ्या मनात भीती असते की ती पास झाली का नाही. ती जर तिथं थांबली ना 1.5 तास ट्रॅफिकमध्ये समजायचा आतला माणूस मेला आणि 50% लोक त्याच स्पॉट मेले.
अगदी बरोबर.
शेवटी काम माणसंच करतात की नाही, हे भोगावं करावं लागतं. सगळं त्या वेळेचा अधिकारी, त्या वेळेचा मिनिस्टर ते निघून गेले, पण जे रोज इथं काम करतात, प्रॅक्टिसेसचा भाग या रोज या दळणवळणावर जे आहेत. आता तुम्ही नाशिकहून आले सुलभ, किती सोपं वाटलं तुम्हाला, पण इथून तुम्ही पुण्याला जाऊन दाखवा चला, चुका कोणी केल्या? महामार्ग तर तोच आहे, पण तिथं जो फ्लायओव्हर आहे तो त्याने ड्रॉप केला. का ड्रॉप केला? कोणाच्या तरी फायद्यासाठी ड्रॉप झाला. एका माणसाला सांभाळता सांभाळता हजारो माणसं गेली आणि 15 वर्ष आम्ही ते बघतोय. आता 15 वर्षात शासन ते मान्य केलं की आमची चूक झाली, आमच्या इंजिनियरची चूक झाली, आमच्या कॉन्ट्रॅक्टरची चूक झाली, आमच्या मिनिस्टरची पण चूक झाली, पण माणसं किती मेली.
आमचं म्हणणं आहे तुम्ही आत आले होते जे माझे तुम्हाला विरोध केला, तुम्ही एवढ्या आत यायचं काही कारणच नाही. ऑलरेडी तुम्ही तिकडे आहे, तुम्ही कुठे आपण जाऊ डोंगराकडे, चला आपण कुठे आपण ते आधी बघू आणि मग मला तुम्ही सांगा की आपल्या इकडे यायचं कारण काय.
दादा आजही केलाय ना.
नाही तुम्ही ऐका.
एकच नंबर दादा आहे. कारणच नाही होणार दादा यांच्याकडे.
माझं म्हणणं आहे आपण प्रॅक्टिकल जाऊन बघू.
कारण येऊ शकत नाही दादा.
आणि माझं असं म्हणणं आहे की आपल्याला लाईट हे करायचीच आहे, पण आपल्याला हे सगळे धागे दोरे जुळवायचे पण आहे.
बरोबर, सही पकडा.
आणि हे नाही जुळवले तुम्ही निघून जाल सर. तुम्ही किती दिवस काम करणार आहे? माझे आमदार किती दिवस आहे? मी काय ताम्रपट घेऊन नाही आलो, आज आमदार आहे तर उद्या नाही आहे. पण याला उत्तर काय? ही रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची, जबाबदारी कुणाची? आता तुम्ही आज पदावर खाली झाले, ते पदावर खाली झाले, मी पदावर खाली झालो, आणि ही माणसं तीच आहे ना सातबाऱ्यावाली.
मेंटेनन्सचा पार्ट त्यावेळेला हे नसतात ना, नवीन कोणीतरी एजन्सी येणार आणि ती तितकी रिस्पॉन्सिबल नसते.
हा म्हणजे रोजच्या जीवनाची व्यवस्थेबरोबर रोज त्याला संघर्ष असतो ना, तो या सगळ्याशी रोज जगत असतो. आता ती महिला म्हटली, हे बाबा म्हटले, आता वय किती यांचं, कुठे गेले, काय वय असेल, तुम्हाला काय वाटतं दादांचं वय काय असेल? हा म्हणजे अनुभवी माणूस का बिगर अनुभवी माणूस? त्यांचं म्हणणं काय साहेब, आता ड्रम भरा आणि पाणी थोडं साचू द्या,
हा तुम्ही हात लावून दाखवा, दाखवा हात लावून दाखवा.
हे झालं मी म्हणतो चला, ह्या बाबाची 50 गुंठे जागा आहे, वय झाले, मुलगा वारला,
करता शिक्षक होते त्यांचे,
मुलगा वारला, जागा 50 आहे, नातूला काय ठेवून जाणार
करायचं त्यांनी?
आणि तिथं टावर घेत आहेत त्यांच्याच जागेमध्ये. हे बघा शेजारी तो आहे ना मकाचं, आम्हाला हे टोकं जुळवायचे आहे. तर तुम्ही एक शेतकरी, हा हे संजय कुराडे, याच्या वडिलांचं, याच्या बापाचं नाव रामजी पाटील कुराडे, काय नाव? हा, आम्ही हे जाणकार काय, म्हणजे तळागाळात घुसून काम करतो म्हणून मी जाणकार आहे. माझ्या दुसरा कुठला आमदार आहे त्यांना अशी माणसाची नावं पण पटापट घेता येणार नाही. आम्ही ह्या रोज लोकांच्या हृदयावर राज्य करतो, त्यांच्यावर काम करतो, त्यांच्या भावना समजून घेतो. तर त्यांची किती वेळ ते बाधित व्हायला पाहिजे? तो एक टॉवर, हा दुसरा टॉवर, आता तिसरा एक शेतकरी हे भाऊ आहे दोघं.
तिसरा टॉवर.
तुमची जमीन आहे, तुम्ही द्याल का 1 एकर मध्ये 2 एकरच्या व्यासमध्ये तुम्ही 3 टॉवर द्याल, देऊन दाखवा. आणि तुम्हाला तेवढंच फक्त का हे आहे, म्हणजे उदाहरणाचं एकच साधन आहे. तुम्ही मुंबईला नाही, तुम्ही पुण्याला नाही, तुमचं कोण घरात करता नाही, पण एक तुमची 1.5 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 टॉवर एकाच लाईनमध्ये पास होणार आहे. तुमच्या मनाला काय वाटतं मला साधी गोष्ट आहे. आपल्याकडं खूप मुवमेंट आहे, शासनाचा पैसा वाढून गेला तरी चालेल, कशामध्ये, फ्रिक्वेन्सीमध्ये, काम करण्यामध्ये. ती लायबिलिटी आमची ना, पैसा वाढून घ्यायची द्यायची, पण ह्या लोकांना कायमचा आदू आपण कसं काय करू शकतो, कायमचा अपंग तो कसं काय देऊ शकतो आपण पिढ्यानपिढ्यांना?
पिढ्या पिढ्यांना अपंगत्व देणं म्हणजे केवढी मोठी चूक होणार आपली.
साहेब, आमचा एक कॅनल 1-2 किलोमीटर अलीकडून आलाय, संतवाडी अक्षी राहिली. यांच्यासारखे जर आमदार त्या टायमाला असते ना, ते म्हणले आता तिकडून निधी मी आणतो, तिकडून जाऊ द्या. अहो आज अख्खीच्या अख्खी वंचित राहिले सगळी सगळी.
नगर जिल्ह्याला पाणी आम्ही अख्खे देतो, सोलापूरला आम्ही पाणी देतो, करमाळ्यापर्यंत आम्ही पाणी देतो आणि या सगळ्या जमीन आमच्या बाधित झालेल्या आहे. साहेब, GMRTला आम्ही 2,500 हेक्टर जागा दिली. किती हेक्टर ही जागा दिली आणि तिथं हे असल्यामुळे इथं एकही प्रोजेक्ट कुठलाही MIDC येत नाही.
तालुक्याची जागा आहे.
आम्हाला शेती सोडून दुसरं आम्हाला इथं काहीच नाही.
बाभळेश्वर नंतर 11 एकर आळेगावने जमीन दिली सबस्टेशनसाठी. याच्यानंतर डायरेक्ट इकडे आहे ना पुढं लोणीकंदला, त्याच्यात आता चार बाजून ST लाईनचं जाळं झालंय. तुम्ही पाहता सबस्टेशनच्या पुढे किती जाळं होतं, सगळीकडे जाळं आहे.
तिकडून जर लाईन गेली तिकडून तर पोल वाढत आहेत का घटत आहेत?
ते दादा काय म्हटले, वाढ नाही तर वाढ घटू दे.
माझ्या माहितीप्रमाणे बरं का, ऐका ना, काय ना आपलं बरोबर, आपण मी पैज लावून तुम्हाला सांगतो, तिथून तुमचं अंतर कमी होणार. जर शरद सोनवणेचा अभ्यास चुकला बघा, या तालुक्याला 136 किलोमीटरचं रस्त्यावरचं अंतर हे मांडणारा राज्यातला पहिला आमदार आहे मी, ज्या कुणालाच आमदार लवकर सांगता आलं नाही. हवाई अंतर मी सांगितलेलं आहे माझ्या तालुक्याचं हवाई अंतर म्हणजे आम्ही ॲक्च्युअली प्रॅक्टिकल काम करणारी मंडळी आहोत. तुम्हाला मी आज सांगतो, मी जरी मोजमाप नसेल केलं ते अंतर तुम्हाला कमीच आहे आणि हे अंतर तुम्हाला जास्तीचं आणि असं असून तुम्हाला कॉम्पेन्सेशन जास्त तुम्हाला द्यायला लागतंय. शिवाय तुम्ही म्हणता की अजून वाढून द्यायचं असेल तर आम्ही वाढून देऊ, कशासाठी? आणि एवढं करून बागायची जाऊन हे लोक आयुष्यभर अजून होणार पिढ्यानपिढ्या रिस्क
फॅक्टर.
आणि तुम्हाला विरोध नाही कुणाचा, तुम्ही समजून नाही घेतलं. आपण हा चर्चेने विषय सोडवण्यासाठी आपण एकत्र ही 6 महिन्यापूर्वी सुद्धा मी कलेक्टरकडे हीच भूमिका मांडली होती की प्लान ए, प्लान बी आणि प्लान सी मला पाहिजे नाही, याचं काम झाल्याशी मतलब गोल व्हायला पाहिजे. मग तो गोल कसा करायचा, कशा बाजूने करायचा हे आपण ठरवू. प्लॅन ए मध्ये आपल्याला वाटतं ना की फार आपल्याला त्रास आहे तर आपण बीचा विचार करू. बीचा आपल्याला असं वाटतं की इथं अजून जास्त त्रास आहे तर आपण सीचा विचार करू. पण आपण काय केलेलं आहे, आपण इथंच अडून बसलोय. आणि कुणावर अडून बसलोय? ज्या कुटुंबाने एकदा नाही दोनदा नाही, पहिल्या दोन्ही लाईनला रुपया नाही त्यांना, रुपया
रुपया नाही,
एक रुपया नाही. आणि आज ते लोक आज बाधित आहे. आणि आज तिसऱ्या वेळेला तुम्ही त्यांच्या समोर जे पैसे उडत आहात, पण ते मला सांगा ही परिस्थिती ही बिकट आहे. आपण त्या डोंगराच्या ठिकाणी जाऊ आणि आपल्या कळेल की आपण काय अंतरावर इकडे आतमध्ये घुसलो, किती अंतरावर. या अजून कुठे टावर बघायला राहिलं का सेन्सिटिव्ह?
पुढे
खाली आपण उभं राहू. चला ना पटपट. ही आपली चर्चा झाली, हा विरोध नाही. आपला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.